नमस्कार स्वामी भक्तांनो, माझ्या स्वामीला अर्पण या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करू दे आणि नेहमी तुम्हाला आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू दे, हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, भक्ताने पूर्ण श्रद्धेने निर्मळ मनाने स्वामी पुढे केलेली प्रार्थना वा मागणी कधी पूर्ण झाली नाही असे होत नाही. प्रत्येक अडीअडचणीच्या काळात स्वामी भक्ताला योग्य तो मार्ग दाखवतात आणि सुखरूप त्या संकटातून बाहेर काढतात. आपल्या सर्वांचेच कोणत्या ना कोणत्या देवतेवर श्रद्धा असते. आपण त्या देवतेची दररोज मनोभावे पूजा करतो, साधना करतो आणि कधी कधी ही साधना सफल होते आणि देवता आपल्या घरात वास्तव्य करू लागतात. देवता जेव्हा आपल्या वास्तूमध्ये वास करू लागते तेव्हा हा वास अदृश्य स्वरूपात असतो. मात्र या देवतेकडून काही संकेत आपल्याला प्राप्त होतात. असे सात संकेत आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर शरीरामध्ये कंपन जाणवत असेल, शरीर सूक्ष्मरित्या थरथरत असेल, तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे आणि त्यांच्या कृपेने सर्व काही शुभमंगल होणार आहे. अशा प्रकारची कंपन सूर्यास्ताच्या वेळी सुद्धा जाणवतात. जर या दोन वेळेला तुमच्या शरीरात कंपन जाणवत असतील तर हा सर्वात मोठा संकेत आहे की देवी देवतांच्या वास्तव्याचा. अनेकदा आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांची जाणीव होते, ती आता ही गोष्ट नक्की घडणारच आहे. अनेक जणांना असा अंदाज येतो आणि हा अंदाज खरा सुद्धा ठरतो. जर तुम्हाला देखील भविष्यातील घटनांचा अंदाज येत असेल तर हा सुद्धा खूप मोठा संकेत आहे की देवी देवतांच्या कृपेने तुम्हालाही दैवी शक्ती प्रदान झालेली आहे. अजून आणि एक महत्त्वाचा फार मोठा संकेत आहे. आपल्या घरावर कितीही मोठं संकट येऊ द्या, अशा संकटाच्या वेळी तुमची तुमच्या देवतेवरची श्रद्धा, विश्वास कमी होत नसेल तर हा सुद्धा एक खूप मोठा संकेत आहे. ती बुद्धी तुम्हाला त्या देवाने दिलेली आहे. आपल्या घरात वादविवाद, भांडणे होत असतील तर नक्कीच हे वादविवाद संपून प्रेम वाढीस लागणार आहे. तर हा सुद्धा संकेत असतो की देवी देवता आपल्या घरात वास करत आहे.
अनेक जणांना स्वप्नामध्ये एक लहान आणि छोटीशी सुंदर मुलगी साक्षात महालक्ष्मीचे स्वरूप असल्याप्रमाणे दिसते. तुमच्या स्वप्नात अशा छोट्याशा मुलींचे वारंवार दर्शन होत असेल तर हा सुद्धा संकेत आहे की देवी देवतांची कृपा तुमच्यावर होत आहे. आपल्या घरामध्ये किंवा आपल्या अंगणामध्ये एक प्रकारचा विशिष्ट असा सुगंध निर्माण होणे. फुले नाहीत किंवा फुले आहेत मात्र तितकी सुगंधी नाहीत, मात्र तुम्हाला मनमोहक, मनाला मोहून नेणारा सुगंध नेहमी तुमच्या अवताल भोवताल दरवळत आहेत, तर हा देखील संकेत असतो की देवी देवतांचा आपल्या घरातील वास्तव्याचा हा एक संकेत असतो. शेवटचा संकेत तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये घरातील गृहिणी जे काही बनवत असेल ते स्वादिष्ट व चवदार बनत असेल तर आपल्याला आपल्यावर माता अन्नपूर्णा प्रसन्न आहे असे समजून जा आणि घरात देवी देवतांचा वास नक्की आहे असे जाणून घ्या. हे आहेत ते सात संकेत ज्यांच्याद्वारे आपण समजू शकतो की देवी देवतांचा वास आपल्या घरी आहे. तर मित्रांनो, देवाचे सत्व आजही या कलियुगात आहे. देव हा उघड्या डोळ्यांनी कधीही दिसत नाही व दिसणारही नाही. तो फक्त मी आहे, तुझ्या आजूबाजूलाच आहे याची चाहूल देतो. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा. तुम्हालाही अशा प्रकारे दैवी शक्तीचा अनुभव एकदा तरी होईलच. आणि तुमचेही काही असे सोजवळ अनुभव असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.